कोपरगाव शहरातील अंजनी नगर इथं नऊ जून ते पंधरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत घर बंद असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं घराच्या दरवाज्याचं लॉक तोडून घरात प्रवेश करत मर्फी कंपनीचा बत्तीस इंची एलईडी टीव्ही ऑफ बॉक्स आणि संसार उपयोगी भांडी असा एकूण सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली या प्रकरणी देवेंद्र दिलीप डाके राहणार अंजनी नगर कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती गुन्हा दाखल होताच पोलिस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक सक्रिय झाला अवघ्या काही तासात तपासाचा धागा पकडत अजय उर्फ मावड्या प्रभाकर पवार व अठ्ठावीस राहणार हनुमान नगर कोपरगाव याला ताब्यात घेण्यात आलाय तपासादरम्यान दरम्यान आरोपीकडून चोरीस गेलेला टीव्ही सेटअप बॉक्स जप्त करण्यात आलाय आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली त्याला न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी मिळवण्यात आले ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे आणि उपभागीय पोलीस अधिकारी श्री यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले या कारवाईत पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार पोलीस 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 कॉन्स्टेबल कॉन्स्टेबल दीपक रोकडे प्रकाश कुंढारे गणेश काकडे सुंबे आणि महेश फड यांनी महत्वपूर्ण भूमिका बजावली कोपरगाव पोलिसांच्या या जलद आणि अचूक कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौथी एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण एम एसी बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत राहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबनदा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई साईकरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिला